हम्म? हा महिपतगडचा खेड दरवाजा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. आमच्यासोबत महादेव निकम सोबत आहेत खेड दरवाजासमोर. त्यांचं नाव काय?
चंद्रकांत चंद्रकांत शिंदे.
या, आता आपण महिपतगडाच्या खेड दरवाजाजवळ आलेलो आहोत. या ठिकाणी महादेव निकम, चंद्रकांत शिंदे असे सोबत आहेत.
चंद्रकांत शिंदे. आणि आता मा आणि आपण जवळपास मारुती गणपतीच्या जवळपास येत आहे.
त्याचबरोबर आमचे काही आता इथून आपण मार मारुती मंदिराकडे जाणार आहोत.